नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या यशस्वी होते सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेण्यामध्ये. त्यानंतर मात्र आता जानकी आणि ऋषिकेश हॉलमध्ये उभे असतात. तेवढ्यातच इकडे ऐश्वर्या खाली उतरून येते आणि बोलू लागते, चल जानकी आता तू घराच्या बाहेर निघ. तर तेवढ्यातच आता ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या तोंड सांभाळून बोलायचं माझ्या बायकोशी. तेव्हा आता ऐश्वर्या त्याला म्हणते, तुझी बायको कोणी ह्या घरची मालकीण वगैरे आहे का? लगेच इथनं निघायचं. तर तेव्हा ऐश्वर्या असं बोलल्यावर आता दोघांनाही आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा जानकी तिला म्हणू लागते, तुला काय कळतं तरी आहे का? ही प्रॉपर्टी तुझ्या एकटीची नाही, याचे 4 हिस्से झाले आहे. तेव्हा पुढे मात्र आता लगेचच ऐश्वर्या सांगू लागते, अगं मूर्ख असं तुम्हाला वाटतं आहे. आणि त्यानंतर मात्र आता इकडे नाना आणि सुमित्रा सुद्धा बाहेर येतात. काय चाललं आहे, कसला आवाज आहे? तेवढ्यात आता लगेचच ऐश्वर्या सुमित्राच्या अंगावर धावून जाते आणि म्हणू लागते की ए म्हातारे, तोंड बंद कर, तुझी रडरड खूप दिवसापासून ऐकून घेतली, चल निघ या घराच्या बाहेर. असं म्हणून आता सुमित्राचा हात पकडून तिला धक्का मारत तिला घराच्या बाहेर काढत असते. तर दुसरीकडे ऐश्वर्यावर आता नाना ओरडतात. तेव्हा नानांना आता लगेचच ऐश्वर्या म्हणू लागते की म्हाताऱ्या तोंड बंद ठेव, नाहीतर गचकशील वगैरे. आणि हे सगळं बघून आता घरातले सगळेजण खूपच आश्चर्यचकित होतात. त्यानंतर आता जानकीला ऐश्वर्या म्हणू लागते, मला तुमचे चेहरे पण बघायचे नाही आणि माझ्या म्हणण्यानुसारच आता सगळं होणार, कारण मी या घरची मालकीण आहे. लगेच निघा घराच्या बाहेर. सगळ्यात आधी तर तू निघ जानकी आणि पटापट निघा, मला माझे हात घाण करायचे नाही, आता मी आहे या घरची मालकीण. असं म्हणत आता ती चेअरवर बसते, मोठमोठ्याने हसू लागते पेपर हातात घेऊन. त्यानंतर मात्र गुलाबला आवाज देते, गुलाब काय वहिनी साहेब असं म्हणताच ती म्हणू लागते, माझ्यासाठी ज्यूस घे बनवून आण आणि त्यानंतर तुझ्या बायकोलाही बोलव त्या रील स्टारला, तिला आता माझे पाय दाबायला लावायचे आहे. असं म्हणत आता ऐश्वर्या खूपच खुश होते, मोठमोठ्याने वेड्यासारखी मूर्खासारखी हसू लागते. तर इतक्यात मात्र आता तिचं हे स्वप्न असतं. तेवढ्यात तिथे सारंग येतो, तिला आता आवाज देतो, धक्का देतो, त्यामुळे ती जोरातच डचकते. आणि त्यानंतर आता सारंग खुश होतो, काय झालं, खूप खुश आहात वाटतं तुम्ही प्रॉपर्टी नावावर झाल्याबद्दल, किती छान झालं ना, ही प्रॉपर्टी तुमच्या आणि माझ्या नावावर झाली. आणि हे ऐकून ऐश्वर्या त्याच्याकडे आश्चर्याने बघते. इकडे मात्र ऐश्वर्या म्हणत असते की हो बरोबर आहे, ही प्रॉपर्टी माझ्या नावावर आणि तुमच्या नावावर आहे, पण कोणाला सांगायचं नाही बरं का. आणि तेव्हा सारंग म्हणतो, नाही नाही, मी कोणालाच सांगणार नाही. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्याला हेही माहिती असतं, परंतु सारंगला काहीच माहीत नसतं की ऐश्वर्याने फक्त आणि फक्त तिच्याच नावावर ही प्रॉपर्टी केलेली आहे आणि सारंगला सुद्धा काहीच दिलेलं नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.